नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. jalgaon च्या जैन हिल्स येथे संस्थापक भवरलाल जैन यांच्या संजीवन दिनानिमित्त कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 14 डिसेंबर ते 14 जानेवारी 2025 पर्यंत हा krushi mahotsav सुरू राहणार आहे. शेती ही नफा मिळवून देणारी व फायद्याची होऊ शकते, यासाठी आधुनिक हायटेक शेतीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहता येणार आहेत. शेती क्षेत्रात अद्ययावत जागतिक तंत्रज्ञान, विविध पिकांच्या डेमो प्लॅनच्या माध्यमातून जैन इरिगेशनने शेतकऱ्यांसाठी ही प्रात्यक्षिके उभी केली आहेत. या महोत्सवाची आधुनिक तंत्रज्ञान आणि नवचैतन्य ही या वर्षाची मध्यवर्ती संकल्पना आहे. या महोत्सवाला शेतकरी बांधवांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
हे आधुनिक केळी उत्पादनाचं जे तंत्रज्ञान आहे, हे जे मॉडेल आहे, हे जैन हिल्सवरती दरवर्षी आपण उभारतो आहे की केळी गादी वाफ्यावर लावायची, तिला 2 लॅटरल टाकायच्या, मल्चिंग टाकायचं, वर्षभराचं फर्टिगेशन करायचं आणि त्या फळाचं व्यवस्थापन आणि ते फ्रूट केअर मॅनेजमेंट करून उत्तम गुणवत्तेची केळी ही नागरिकाला खाण्यासाठी मिळावी असा हा हेतू ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस आणि हा महोत्सव उभा करण्यामध्ये आहे. आपल्या संपूर्ण जिल्ह्याच्या आणि राज्याच्या शेतकऱ्यांनी ह्या 30 दिवस चालणाऱ्या 14 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या जैन हिल्सवरील हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचा फायदा घ्यावा आणि आपल्या फायद्यासाठी प्रत्यक्ष या पिकांचं ज्ञान मिळवून ते आपल्या शेतावरती कशा पद्धतीने आपल्याला मांडता येईल, उपयोगात आणता येईल, या ठिकाणी आपण यावं, बघावं, अभ्यास करावा आणि हे सगळं घेऊन जावं, एवढीच आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्यातील शेतकरी बंधूंना विनंती करतो.
जैन हिल्स येथे या महोत्सवानिमित्त लागवड केलेली पिके, त्यांची फलके, त्या त्या विषयाचे तज्ज्ञ अधिकारी शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी सज्ज आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून टिश्यू कल्चर, सीड, सीडलिंग यांचे तंत्र एकाच छताखाली शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहेत. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.